Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीचे बीडचे नेते योगेश क्षीरसागर यांनी राष्ट्रवादी सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. भाजपच्या उमेदवारीवर आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा करून बीड नगर परिषदेत सत्ता मिळवू असा मानस त्यांनी व्यक्त केलाय. बीडमध्ये भाजप नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदाच्या सगळ्या बावन्न जागा आम्ही ताकदीने लढवणार आहोत. आता बीडमध्ये भाजपची स्थिती आधीसारखी नसेल असं मतही भाजपकडून व्यक्त केलं गेलंय. त्यामुळे आता नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर योगेश क्षीरसागर यांनी राजीनामा दिल्याने राष्ट्रवादीच्या विजयाचं गणित बिघडणार असल्याची चर्चा जोरदार सुरू झाली आहे. बीडमध्ये नेमकं काय राजकारण घडतंय या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊ. बीड नगर परिषदेत नेहमीच क्षीरसागर कुटुंब राष्ट्रवादीच्या ताकदीने नगराध्यक्ष झाले असा इतिहास आहे आणि यावेळी सुद्धा अजित पवार यांच्याकडे असाच हुकुमाचा एक्का होता, तो म्हणजे डॉक्टर योगेश क्षीरसागर. पण त्यांनी आयत्या वेळी भाजपमध्ये प्रवेश केला आणि गणितच बिघडलं. Pankaja Munde यांचा डाव परफेक्ट ठरला. बीडची सत्ता आता पहिल्यांदा राष्ट्रवादीकडून भाजपकडे जाणार असं दिसतंय. नेमकं तिथे काय होतंय हे सविस्तर पाहूया. दोन हजार बाराच्या नगरपालिका निवडणुकीत शून्य आणि दोन हजार सतराच्या निवडणुकीत पन्नास पैकी फक्त एक जागा भाजपने जिंकली होती. त्यामुळे राष्ट्रवादीने भाजपला दूर ठेवूनच बीडमध्ये तयारी सुरू केली होती. त्यामुळे स्वबळावर लढण्याचा नारा देण्याशिवाय भाजपसमोर दुसरा ऑप्शन नव्हता. पण उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या टप्प्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यामुळेच भाजपच्या स्वबळाच्या नाऱ्याला ताकद मिळणार हे निश्चित झालं. क्षीरसागर यांनी राष्ट्रवादी का सोडली? तर विधानसभेनंतरच्या मधल्या काळात डॉक्टर क्षीरसागर हे राष्ट्रवादीमध्ये अस्वस्थ दिसून येत होते. माजी आमदार Amarsinha Pandit यांना अजित पवार यांनी निवडणुकीची जबाबदारी दिल्याने ते नाराज होते. बीडमधल्या काही माजी नगरसेवकांमुळेही योगेश नाराज दिसत होते. पण क्षीरसागर यांच्या मंत्री पंकजा मुंडेंशी भेटीगाठी वाढल्याने आधी राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये आघाडी होऊ शकते अशी शक्यता व्यक्त केली जात होती. पण त्यांनी शेवटच्या टप्प्यात अचानक राजीनामा देत मुख्यमंत्री फडणवीस आणि मंत्री Pankaja Munde यांच्या नेतृत्वात भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे बीडमध्ये भाजपची ताकद नक्कीच वाढेल असा विश्वास व्यक्त केला गेला. येत्या निवडणुकीत भाजप आणि डॉक्टर क्षीरसागरांचे उमेदवार असे मिळून भाजप सगळ्या जागा लढणार अशी माहिती मिळते. त्यामुळे बीड निवडणुकीतली चुरस आता वाढली आहे. क्षीरसागर कुटुंबाचा बीडच्या राजकारणात मोठा प्रभाव आहे, खास करून बीड शहर आणि आसपासच्या भागांमध्ये. डॉक्टर योगेश क्षीरसागरांच्या प्रवेशामुळे भाजपला या भागात मोठ्या प्रमाणावर हातपाय पसरवायला मदत होणार आहे. भाजपला आता स्वबळावर लढण्याची ताकद मिळाली आहे. त्यामुळे आता क्षीरसागरांसारखा चेहरा मिळाल्याने बावन्न जागांसाठी मजबूत उमेदवारही भाजपला मिळतील. यावर तुम्हाला काय वाटतं? क्षीरसागर भाजपसाठी जादूची छडी ठरतील का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.